या ठिकाणी आपण बघू शकताय, प्रत्येक गाव खेड्यातून, प्रत्येक गाव खेड्यातून मराठे या ठिकाणी आलेले आहे. अरे प्रचंड प्रचंड 6 कोटी मराठे, 6 कोटी मराठे मुंबईत घुसलेले आहे, 6 कोटी मराठे. आणि या ठिकाणी आवाज जर पाहिजे. या ठिकाणी आपण पाहू शकतो. अरे अरे, या लोकांना कोण दाखवणार? या लोकांना दाखवणार आपली मीडिया. कारण मनोजदादाच्या पाठीमागे सगळी जरी मीडिया असली तर जरांगे पाटलाची सोशल मीडिया, सोशल मीडिया किती ताकदवर हे पाहू शकतो आपण. तुम्ही बघा, प्रत्येक माणूस बघा, सगळं CST, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
या ठिकाणी काय झालेलं आहे? उत्साहाचं वातावरण आहे. म्हणजे त्यांना आज मुंबई येणार नाही, येणार नाही, येऊ देणार नाही अशी जी भीती होती, जी घातली होती, मराठ्यांनी मुंबई काबीज केलेली आहे. मराठे मुंबईत घुसलेले आहेत. डंके की चोट पे, अरे बाय, डंके की चोट पे, डंके की चोट पे. मराठे हे मुंबईत घुसलेले आहेत, मराठे हे मुंबईला आलेले आहेत. त्यामुळे भावांनो, सगळं जर तुम्ही बघा, सगळं CST प्रत्येक ट्रेन मधून आमचे किती जरी रस्ते अडवण्याचा प्रयत्न झाला तरी आम्ही गाड्या सोडून जे ट्रेन पकड भेटल त्या ट्रेननं आलेलो आहे. आणि या लोकांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचाव्या या.